नमस्कार सगळ्यांना कसे सगळे? आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना.
मस्त म्हणजे तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा नवरत्नाच्या.
तर मॅडमनी आमच्या लाल साडी घातलेली आहे.
एक नंबर.
आणि तुम्ही म्हणत असाल
धरा मिरची.
आणि मी आणते माझ्या मिरच्या.
अर्धा किलो आणलेत ती पण.
अर्धा किलो खायच्या.
खा खाऊ घाला मी होईना कच काढून.
हा.
आता डेली पण नको.
त्याशिवाय अकलूजच्या बाहेर जाती होय.
तिला
ते तसं म्हणलं जाऊ दे नाही तर मध्ये बसू दे.
हा.
काय अडचण नाही स्टँडचा सडा धरून बसू दे.
आपल्या घरनं खाऊन गेली बस झालं.
बस झालं हा आपल्याला समाधान आहे ना.
हा.
पुढचं काय का होईना आम्हाला काय घेणं देणं
हा पुढचं.
आता माळा माळाने पण कुसळ झाली ती या.
नाही.
आता काय अवघड आहे.
काय हो तुमचं काय झालं?
ही पाय चिखलानं लय भरतोय ना खाली.
अरे अरे आम्ही काय केलं माहिती का? उपवास धरलेत ना नऊ दिवसाचे. तर ह्यांनी पण चप्पल पाळली आणि मी पण पाळले. दोघी दोघांनी पण पाळले.
दोन्ही पडले.
दोघींनी पण पाळली या.
दोघांनी पण पाळले.
दोघींनी पण.
तर बघा मस्त शाबू वडे केले होते. सकाळीच केलते. मग आता ठेवलं होतं थोडंसं पीठ. म्हणलं आता हिनं येणार आहे म्हटलं ना तर मग आता गरम गरम वडे केले. हिनं आणला होता चिवडा.
मिरच्या बिन तिखटाच्या आणल्या का तिखटाच्या आणल्या त्या?
कशाचे आणले ते बघ बरं.
बिन तिखटा दिसते ते बहुतेक.
हा त्याला फडमध ना.
कशा आहे त्या वा?
हिरवे त्या.
हिरव्याच आहे ते की?
हा.
पण कशा आहे त्या?
अगं हिरवे आहे त्या म्हणलं तर.
कशा आहे मिरच्याचा दर कसा आहे?
मिरच्याचा दर कसा आहे हो?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
हा.
लय
ते मगाधरनं विचारते मिरची कशी आहे मिरची कशी आहे? म्हणलं हिरवी आहे.
तिखट आहे ना मिरची नाही ना?
चांगलं आहे चांगलं आहे.
आहे का नाही?
नाही तिकट नाही.
हा. कुठनं मार्केटच्यात आणल्या त्या मंडईत ना?
बघा.
मंडई
आम्हाला पण न्यायचे ते थोड्याशा मिरच्या.
मी मला शिळा शाबू खाऊ घातलाय बहीण आली म्हणून परत मलाच हाकललंय. वड केले तर हे केलंय मिरच्या आणा हे आणा आणि मला शिळा शाबू खाऊ खाऊ घालून पाठवले आहे ना.
अहो मिवणी संग आता बसून तुम्ही पण खावा वड.
हा असं काय करू हा तसं करूया.
म्हणजे असं आहे म्हणजे आधी शिळ आणि मग त्यांना केलंय म्हणून मला द्यायला लागली का?
ओ शिळ नाही. शिळ नाही ती.
हो कशा तोंड दाबते आहे का?
शिळ नाही हो इकड्या. शिळ नाही ती ताजच आहे. फक्त सकाळी केलेलं होतं ती. तुम्ही
गरम करून दिलं.
दुपारपर्यंत शिळ झाले की मग ते.
मग काय परत टायमिंगला ताजं करून द्यायचं काय?
हा.
हा.
हे असं कसं बोलता हो तुम्ही?
हे कसं आहे बाया काय माहिती असं.
तोंड ना.
जावा बरं तुम्ही नाही का? दोघं साडू साडू एका माळाचं म्हणीन बाबा नाही कोणी म्हणल्यासारखी गत झाले.
हम्म.
उगा येड्याचा बाजार निसता. ओके नंतर आता मिरच्या फाडले बाई आता हे ना. काय खरं नाही.
खावं कुठून?
मिरच्या घेऊन.
खावा मग.
परत काय खरं नाही मग. मग डायरेक्ट बाथरूम मधनच.
टाकू का कढईमध्ये?
टाक बाई टाक. हा. अयो. आता बघा मिरच्या तळल्या मस्त. तू जर मिरची जर नाही खाल्ली एक काम कर.
होय ना बाबा तिखट असल्यावर नाही बाबा खाणार आपण.
आपण शर्यत लावू. तू एक मिरची खा मी एक खाती.
हा हा हा. खावा.
तू जर खाल्ली तर तुला शंभर रुपये देणार.
तिखट नसली तर खाणार आहे बाबा.
नाही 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 नाही. चालतंय का?
चलेगा.
हा बघा आता आता दोघीची शर्यत लागली.
हा. हा.
कोणी मिरची खाईल त्यांना शंभर रुपये देणे. हा.
लाल साडी घातली आहे मस्त वाटते का नाही?
छान वाटते.
छान वाटते ना? माझ्या नणंद माझ्या नणंदबाईने दिली आहे की बाई मला राहू दे.
चांगली साडी आहे मला तर. अगं खरंच चांगली वाटते.
मग मला पण चांगली वाटते की मग.
आहे माझ्याकडे पण हाय साडी लाल. हा कळलं का?
माझ्या नंदना दिली आहे की अगं.
उगा ती मी आज घरी हाय आता.
का बरं घातली नाही तू साडी आज?
मी अकलायला जाणार आहे संध्याकाळी ना मग.
संध्याकाळी आरती बिरतीला चा जावा जरा.
हा मग घालून जाणार आहे. सात वाजता आरती हाय.
करू का बंद ही?
शिजल्या का?
शिजल्या हो, खरपूस जार झाल्या.
हा काढा आता जाऊ दे. तर चला.
आम्ही घेतो आता खायला. राजगिऱ्याचा लाडू. आणि हो का इकडं.
वडा.
कसं आहे?
शाबू वडा.
अगो किती वडे तर घेतले ते आ?
हिरंगा हिरंगा थांब.
तू चॅलेंज केला होता जर एक मिरची खाशील तर तुला शंभर रुपये देणार मी निम्मी मिरची आणली आहे उडवत.
मनाला काय जात इथं?
नाही बाबा.
हाय का नाही?
मी मी खाल्लेली अर्धी घेतली गोष्टी.
नाही आहे बाया. नाही हे तुमची मिरची. आला मी तिकडं.
आहे काय हुडकून खाली दुसरं किटले ते.
नाही बाबा.
अहो ही मिरची खात नाही ना म्हणून मग मी आपलं तिला म्हणलं खाईल तरी म्हणलं मिरची तरी ही.
मग मी मी खाल्लेली
मी
हाय का नाही?
असे अशी चुकून खाल्लेली चे- ठेवलेली ती घेतली.
मिरची बघतानाच अशी ही करून.
बाई.
हम्म, हे काय तुझ्या नवऱ्याची खा.
ए मला बाबा. मी मिरचीच खात नाही त्याच्यामुळे माझा विषयच नाही.
हा.
असं खाल्ल्यावर काय होईल?
भाऊजी वडा घ्या.
ही मिरची अशी मी चुकली ते ठेवली होती दोन चार मिरच्या.
कसली घाण सवय आहे तुम्हाला असली? शी बाबा. जाऊ द्या.
काय असेल ते असेल.
हा चला. आम्ही आता फराळ करून घेतो.
हम्म.
मी मग झालं ओ वडा घ्या वडा.
झालं. वडा घेऊ काय?
हा घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या.
बघा नाही तर परत लय खाल्लं गेल्यावर.
नाही नाही काय म्हणत. ओ घ्या हो तुम्ही पण घ्या.
नको बाबा.
हम्म, घ्या की.
या घ्या की. तर चला.
ते घ्या असलं मग.
दहीवडा.
हम्म मी हो काही पुडाच घेतलाय याच्या समोर खायला.
हम्म.
छान लागायला लागले त्या संग मिरची आणि राजगिऱ्याचा लाडू.
हम्म.
चला बाय.
हम्म.